हॅलो फ्रेंड्स, मी मेघा, मेघाच बुटीक चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर एकदम मस्त असे मी बॅकनेकची डिझाईन जी आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर डीप नेकची डिझाईन आपण तयार करणार आहोत आज. तर सगळ्यात आधी मी ते बॅक पार्ट जो आहे अस्तरवरती कटिंग केलेला आहे. शोल्डर मी ते घेतलेला आहे पाच इंच आणि जे आपल्या ब्लाऊजची फुल लेंथ आहे चौदा इंच घेतलेले आहे. छाती जी आहे मी तर साडे दहा इंच घेतलेले आहे आणि जी कमर आहे साडेनऊ इंच घेतलेले आहे. तर अस्तरवरती आणि मेन कापडावरती आपण असा बॅक पार्ट जो आहे कटिंग करून घ्यायचा आहे. तर मी तर मेन कापडावरती सुद्धा असा आपला बॅक पार्ट जो आहे कटिंग केलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण गळा रुंदीचं माप इथं दोन इंच घेणार आहोत. तर मी इथं शोल्डर जे आहे पाच इंच घेतलेला आहे आणि जी गळा रुंदी आहे मी दोन इंचावरती घेतलेली आहे. आणि जो आपला मागचा गळा आहे तो मी घेतलेला आहे साडेआठ इंचावरती. तर तुम्ही याच्यापेक्षा कमी किंवा जास्तही घेऊ शकता. तर मी साडेआठ इंच असा आपला जो मागचा गळा आहे तर तो घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्याला एकदम असं गोल आपण व्यवस्थित शेप द्यायचा आहे. तर जितका तुम्हाला पसरट हवा आहे तितका तुम्ही पसरटही घेऊ शकता. तर मी ते जास्त पसरट नाही घेतला. तर आता आपण मेन कापडावरती हा जो गळा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता सरळ कापडावरती आपल्याला हे अस्तर जे आहे ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गळा आणि बॉटमला आपण टिप मारून घ्यायची आहे. अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपल्याला गळ्याला आणि बॉटमला टिप मारून घ्यायची आहे. तर सरळ कापडावरती आपण असा अस्तरचा जो पार्ट आहे ठेवलेला आहे. तर आता बॉटमला आपण अशीच आपण टिप मारून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण कापड जे आहे असं सरळ करून घेणार आहोत, म्हणजेच आतल्या साईडला आपलं अस्तर जे आहे पलटी होतं. तर आता गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहे जेणेकरून आपला गोल जो गळ्याचा शेप आहे अगदी व्यवस्थित आणि प्रॉपर येईल. आता त्यानंतर आपण गळ्याला आणि बॉटमला आपण अशी दापटीप देणार आहोत. तर अगदी व्यवस्थित असं फिनिशिंगसोबत आपल्याला हे गळ्याला जी दापटीप आहे तर ती द्यायची आहे. तर आता बाकीचं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते पूर्ण आपण इथं कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कापडाचा आपण इथं सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर सेंटर पॉईंट काढलेला आहे आणि आपण तिथे प्लेट्स देणार आहोत. तर तुम्ही आता बघू शकता मी एकदम छोट्या छोट्या अशा प्लेट्स दिलेल्या आहेत सेंटरला. तर आपली एक न्यू आणि लेटेस्ट अशी डिझाईन जी आहे तर ती तयार होणार आहे. तर मी सेंटरला अशा प्लेट्स दिलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे अस्तरची पट्टी. तर ह्याची जी रुंदी आहे तीन इंच आहे आणि जी उंची जी आहे दहा दहा इंच घेतलेली आहे. तर डबल इथं आपण अस्तरची पट्टी जी आहे सेंटरला आपण जोडून घेतलेला आहे. त्यानंतर माझं थोडंसं एक्स्ट्राचं जे कापड शिल्लक राहिलं होतं ब्लाऊज पीसमधलं तर ते मी असं उभ्या लाईनमध्ये इथं कट केलेलं आहे. तर पट्टीची जी रुंदी आहे तर मी ती तीन इंच ठेवलेली आहे. आता त्या पट्टीला सुद्धा आपण दोन्ही साईडला अशी टीप मारून घ्यायची आहे. अगदी किनाकिनाऱ्याला आपण इथं टीप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला.
तर दुसऱ्या सुद्धा बाजूला आपण अशी टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर पट्टी जी आहे आपण सरळ करून घ्यायची आहे ही, म्हणजेच आतल्या साईडला आपलं अस्तर जे आहे तर ते व्यवस्थित असं जातं. तर आता याच्यावरती सुद्धा आपण दोन्ही साईडला दापटीप मारून घेणार आहोत. तर दोन्ही साईडला इथं आपण दापटीप अशी मारून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन नवीन जर डिझाईन तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी जो व्हिडिओ अप अपलोड करेन तर सगळ्यात आधी ती नोटिफिकेशन जे आहे तर ती तुम्हाला जाईल. तर अशा दोन्ही साईडला आपण जी पट्टी आहे तर त्या दोन्ही साईडला आपण अशी दापटीप मारून घ्यायची आहे. तर आता मी इथं कॉपर कलरची जी लेस आहे तर ती घेतलेली आहे, कारण साडीमध्ये जे आहे आणि ब्लाऊजमध्ये सुद्धा जी आपली हाताची घडी आहे तिथं कॉपर कलर असल्यामुळे मी ते गोल्डन नाही वापरलं, कॉपर कलर घेतलेला आहे. म्हणजे रोज गोल्डसुद्धा तुम्ही हा कलर जो आहे म्हणू शकता. आणि दोन्ही साईडला मी अशी लेस जी आहे पट्टीला त्या लावून घेतलेली आहे. तर आपण अशी पट्टी लावून तयार केलेली आहे आणि त्यानंतर दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी पट्टी जी आहे सेंटरला जॉईंट करायची आहे. तर सगळ्यात आधी इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर सेंटरपासून आपण असं मेजरमेंटसुद्धा बघून घ्यायचं आहे. तर ती तीन तीन इंचावरती मी अशी जी पट्टी आहे तर ती लावून घेणार आहे. तर जसं मी इथं मार्किंग केलेलं आहे तर त्या मार्किंगवरूनच मी अशी टीप घेतलेली आहे. तर अगदी व्यवस्थितपणे फिनिशिंगसोबत आपल्याला ही जी पट्टी आहे तर ती जॉईन करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जो सेंटर पॉईंट आपल्याला इथं दिसतोय तर तिथे आपण लावून घेणार आहोत नॉट. तर तुम्ही इथं लहान एकदम लहान अशी लेससुद्धा लावू शकता. तर मी इथं नॉट लावून घेणार आहे. तर लेसमुळे किंवा नॉटमुळे जो आपलं फिनिशिंग आहे आपल्या बॅक नेकचं तर ते अजून थोडं छान वाटतं, तर त्यामुळे इथं लेस आपण लावून घ्यायची आहे. तर मी नॉट लावून घेतल्यानंतर एक सेंटरला जो आहे पॅच लावून घेणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या आजची डिझाईन कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जो आपला गोल गळा दिसतोय तर तिथे सुद्धा तुम्ही लेस लावू शकता. तर याचा फायनल लुक घातल्यानंतर सुद्धा कसा दिसतो तर हे सुद्धा तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.